government job नाही मिळाली आणि मनात एकच प्रश्न, माझं आता काय होणार? भाऊ, हे विचार येणं म्हणजे तू कमजोर आहेस असं नाही. हे विचार येतात कारण तुला आयुष्याची काळजी आहे. आपल्याला लहानपणापासूनच सांगितलं, गव्हर्मेंट जॉब म्हणजे सगळं. पण कुणी सांगितलं का, माणसाची किंमत त्याच्या नोकरीवर नसते. गव्हर्मेंट जॉब नसली म्हणजे तू कमी नाहीस. तुझ्यात स्वप्न आहेत, तुझ्यात कष्ट करण्याची ताकद आहे. तू स्ट्रगल करतोयस, कोणी समजून घेत नाही. घरच्यांचे प्रश्न, लोकांचे टोमणे, सगळं सहन करतोयस आणि तरीही उभा आहेस. हेच तुझं खऱ्या अर्थाने यश आहे. आज हजारो लोक सरकारी नोकरीशिवाय आपलं आयुष्य घडवतायत, कारण आज नोकरीपेक्षा स्किल मोठा आहे. पैसा पगारात नाही, पैसा मेहनतीत आहे. आज तुला वेळ लागेल, पण तू हरवलेला नाहीस. तू फक्त तयार होत आहेस. लोक काय म्हणतात ते ऐकू नकोस, कारण उद्या तेच लोक म्हणतील, हा कसा एवढा पुढे गेला. गव्हर्मेंट जॉब नसली तरी चालेल, पण स्वतःवर विश्वास नसणं चालणार नाही. तू चालत राहा भाऊ, हळू का होईना, पण थांबू नकोस, कारण जो थांबत नाही तो नक्की पोहोचतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नको.